श्रीरामपूर निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार आज नवीन टप्प्यात पोहोचला आहे. प्रभाग क्रमांक 14, क्रमांक 15 आणि 4 मधील प्रचार सभांमध्ये उसळलेली गर्दी पाहून एक चित्र स्पष्ट दिसलं. काँग्रेसने मैदानात आघाडी घेतली आहे आणि जनतेचा कल या उमेदवारांकडे वेगाने झुकतोय. शिरसाट हॉस्पिटल परिसर, मोरगे वस्ती आणि प्रभाग क्रमांक 4 मधील कॉर्नर सभा या तिन्ही ठिकाणी अपेक्षेपेक्षा अनेक पटीने अधिक नागरिक उपस्थित राहिल्याने काँग्रेसच्या प्रचाराला प्रचंड वेग मिळाला. सभेतील जनसमुदायाचा प्रतिसाद एवढा जोशपूर्ण होता की सभेच्या शेवटपर्यंत घोषणांचा गजर थांबतानाच दिसेना. सभेत बोलताना काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांनी थेट जनतेच्या भावना डोळ्यात डोळे घालून भिडवल्या. प्रभाग क्रमांक 14 आशाताई परदेसी, शुभांगीताई शेटे. प्रभाग क्रमांक 15 योगेश जाधव, योगिताताई नागले. प्रभाग क्रमांक 4 नवनीत कौर, लकी सेठी, दिलीप नागरे. हे सर्व उमेदवार उच्चभ्रू पार्श्वभूमीतून नव्हे तर सर्वसामान्य घरातून पुढे केलेले आहे. जनतेशी त्यांची नाळ तुटलेली नाही, हे ओगले यांनी ठामपणे अधोरेखित केले. अडचणीच्या वेळी जनता त्यांना सर्वप्रथम फोन करते, तेच खरी लोकनायकाची ओळख, असे म्हणत त्यांनी या उमेदवारांचे जनसंपर्क व कामगिरीवर प्रकाश टाकला. यानंतर नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस उमेदवार करणदादा ससाणे यांच्यावर भाष्य करताना ओगले यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शांत, संयमी परंतु कणखर निर्णय क्षमता असलेलं नेतृत्व श्रीरामपूरला हवं होतं आणि ते नेतृत्व करणदादा ससाणे यांच्या रूपाने लोकांसमोर उभं आहे. त्यांनी पुढे म्हटले की मागील काही वर्षात श्रीरामपूरचा विकास अक्षरशः ब्रेक लावून बसला आहे. हा ब्रेक काढण्यासाठी आणि शहराला पुन्हा रुळावर आणण्यासाठी जनतेने काँग्रेसला आणि काँग्रेसने सुचवलेल्या संपूर्ण उमेदवार पॅनलला भरघोस मताने विजयी करणे गरजेचं आहे. भरलेल्या मैदानातून उमेदवारांसाठी तरुण युवकांच्या आणि महिलांच्या घोषणा सुरू झाल्या. विकास हवा तर काँग्रेस हवा. यामुळे वातावरण अक्षरशः विद्युतमय झाले. या सभेला जिल्हा काँग्रेसचे सचिन गुजर, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सभेच्या अखेर एकच संदेश ठळकपणे उमटला. प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15 आणि प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व काँग्रेस उमेदवारांना विजय मिळवून द्या. नगराध्यक्ष पदासाठी करणदादा ससाणे यांना निवडून द्या आणि श्रीरामपूरचा रखडलेला विकास पुन्हा मार्गावर आणा. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
जोपर्यंत करणदादा अध्यक्ष आहेत आणि मी आमदार आहे, तुमच्या या ठिकाणी तुम्हाला कोणी हलवू शकत नाही, एवढे 100% तुम्हाला. कारण लोकांनी हे असंच काम केलेलं आहे. आज कुणालाही त्या जागेची गरज नाही, लोक गुणागोविंदाने राहतात.
फक्त काँग्रेसच्या तिन्ही उमेदवारांना बटन दाबायचं. आमच्या या ठिकाणी प्रश्न मांडला की उपस्थित सैनिकामध्ये महादेवाचं मंदिर झालं पाहिजे. मित्रा, 100% तुला खात्रीने सांगतो, करणदादाच्या दिवशी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून बसणार आहे. 9 तारखेला बसतील, 10 तारखेला पहिली तुझ्या फाईलवरती सही होईल आणि तुझं ते जागा, ती जागा आपण मंदिरासाठी आरक्षित करू आणि त्याला जो काही निधी लागेल तो मी माझ्या व्यक्तिगत निधीमध्ये आणि करणदादांच्या निधीमधून आम्ही तो पूर्ण करून ते मंदिर पूर्ण बांधून देऊ, असं आपल्या या मोरगी वस्तीच्या परिसराला 100% सांगतो. विरोधातले लोक सांगतात की केंद्रात सरकार यांचं, राज्यात सरकार त्यांचं, आमदार विरोधातला, नगरपालिका विरोधात असल्यावरती निधी कसा आणणार, त्या अडाणी लोकांना सांगा निधी कसा आणायचा ते आम्हाला विचारा. मागच्या एक वर्षामध्ये जवळपास श्रीरामपूरमध्ये आपला हा जो रस्ता आहे शिवाजी रोड ते नॉर्दर्न ड्राईव्ह, त्यासाठी 5 कोटीचा निधी आलेला आहे आणि ते टेंडर पण झालेले आहे. फक्त अचानक आचारसंहिता चालू झाली त्यामुळे ते काम चालू झालं नाही. ते 5 कोटीचा तो निधी आलेला आहे. डीपीडीसी मधून 7.5 कोटीचा निधी आपल्या श्रीरामपूरमध्ये आलेला आहे. फक्त एवढंच आहे की त्या एकदम अचानक आचारसंहिता लागल्यामुळे ते कामं चालू झाली. आणि बाकी आमदार निधीमधून जवळपास 3-3.25 कोटीची कामं आपण श्रीरामपूरमध्ये टाकली आहेत. म्हणजे श्रीरामपूर शहरासाठी जवळपास 10 कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा, 13 कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा आपण मागच्या एक वर्षामध्ये आले. त्यामुळे या अडाणी लोकांनी सांगायचं नाही शेठजी भटजींनी की निधी कसा आणायचा. शेठजींचं काम नाही, निधी आणायला भांडावं लागतं आणि ते आपण भांडणार. श्रीरामपूरचं जे काही चांगलं असेल ते फक्त स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब यांनीच आणलेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून आणलेले आहे. बाकी त्यांनी कुणी काही आणलेले नाही. मागच्या 5 वर्षात ज्यावेळेस विरोधात सत्ता होती त्यांनी सांगावं इथं येऊन की 5 वर्षात त्यांनी श्रीरामपूरसाठी काय केलं. आणि आम्ही आमचा हिशोब मागतो मागच्या 35 वर्षापूर्वी पासून की श्रीरामपूरसाठी स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी आणि त्यांच्या संघटनेने काय काय आणलं. ती रोज कोण ना कोण येतच की आमच्या मुलाला अडवा, आमचा मुलगा कुठला तरी ते इंजेक्शन घेतो तो 3-3 दिवस झोपून राहतो आणि ज्या दिवशी तिसऱ्या दिवशी उठतो तो पहिल्यांदा आईला आणि बायकोला मारतो, त्यांना अडवा. हे जर आपल्याला पुढची पिढी जर बर्बाद नसेल करायची तर आपल्याला कुठेतरी याचा विचार करावा लागेल. तात्पुरता विचार करून चालणार नाही, मोठा विचार करावा लागेल. करणदादा ससाणे यांना नगराध्यक्षपदासाठी आणि योगिताताई नागले असतील, आमचे योगेश जाधव एक तरुण आणि होतकरू, काही काळानंतर मागच्या 4 वर्षापासून इथं पळतायत, फक्त तुमच्यासाठी पळतायत, कितीतरी कामं त्यांना काही गोष्टी सांगतील, पण आपल्याला नम्र विनंती, करणदादा ससाणे एक होतकरू आणि चांगला मुलगा आहे, आम्ही बरोबर काम करतो.
साहेबांसारखे 24 घंटे बी पाणी नाही देऊ शकत. विरोधक सुद्धा साहेबांमुळेच पाणी पित आहे.
100% तुम्ही लक्षात घ्या. आता पाण्याचा पण प्रश्न आपल्याला सोडू, सर्वच प्रश्न जे काही राहिले असतील
24 घंटे विरोधक सुद्धा साहेबांमुळेच पाणी पित आहे.
ते त्यांनी मान्य करावं, ते त्यांनी मान्य करावं. त्यांना मान्य की नाही हे माहित नाही आपल्याला, परंतु साहेबांनी ह्या लोकांना उभा केलं.
निदान निदान पाण्याची किंमत विरोधकांनी ठेवावी दादा.
साहेबांनी या लोकांना उभा केलं, साहेबांनी या लोकांना मोठ्या प्रपंच यांचे करून दिले, परंतु त्यांनी कशाची जाणीव न ठेवता आज ते सर्रासपणे काही आरोप करतायत. आम्हाला त्या आरोपाला उत्तर द्यायचे नाही. ते मोठी लोक आहेत, त्यांनी त्यांचं काम करावं. आम्ही आमच्या जनतेमध्ये राहणारे आणि जनतेबरोबर असणारे लोक आहोत. करण दादा, तुम्ही सर्वजण मिळून या तिघांनाही आशीर्वाद द्याल आणि श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये आपला तुमचा झेंडा फडकवाल एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय.
आज अशी परिस्थिती आहे की सर्व पेपर खोलला, जे बाबा पेपर खोलला जय श्रीराम, काय दिसतं? कट्टा सापडला, गांजा सापडला, दर सापडला. ही आपली ओळख नाही. जर आपण थांबवलं नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने विधानसभेमध्ये आमदार साहेब निवडून आले. आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले, त्यांनी सुद्धा जे जे काम सुचवले ते एका मिनिटामध्ये मंजूर करून या श्रीरामपूर शहरासाठी 3.5 कोटी रुपये दिले. जिल्हा नियोजन मंडळामधून डीपीडीसी मधून सुद्धा 6 कोटी रुपये दिले. आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की या श्रीरामपूरचं जे गतवैभव होतं ते पुन्हा या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की एक चांगले उमेदवार या भागामध्ये आम्ही दिले. योगेश भाऊचं खूप चांगलं काम मगाशी मी उल्लेख केला की सर्वसामान्यमध्ये राहणार आणि या गावात तुम्ही सर्व दुसरी उमेदवार लागले, गावात असला माणूस त्यांच्या नावात चहा दिला नाही, त्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही. एक सर्वसामान्य माणूस की जे तुम्हाला सहज भेटतील. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की श्रीरामपूरचं जे जुनं नाव लौकिक होतं, जे आपलं मोठं नाव होतं, ते पुन्हा आणण्यासाठी आम्हा सर्वांना आशीर्वाद द्या, सहकार्य करा, मदत करा. धन्यवाद.
आणि माझे बंधू आणि वडीलधारी मंडळी, मी आता नवीन आहे या वार्डामध्ये, फक्त 2 ते 3 वेळेस आले, पण मला असं जाणीव भासली नाही की मी खूप नवीन आहे, मला माझ्याशी कोणी व्यवस्थित बोललं नाही, मला अशी कधीच जाणीव भासली नाही. अशीच तुम्ही मला साथ द्या, आशाताईंना साथ द्या, करण दादाला साथ द्या. आपण सगळे मिळून एका कुटुंबाप्रमाणे पुढे जाऊ आणि करण दादाला निवडून आणू. आणि आशाताई आणि मी आमचे तुम्हा सर्वांचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे आपण बरोबर मिळून मार्गी लावू.
थांबलो का नाही आम्ही? थांबलो का? आहे ना, तुमच्या सुखात दुःखात तुमच्या प्रत्येक कामात आम्ही आहे आणि आम्ही असंच राहणार. म्हणून तुम्हाला सगळ्यांना करण दादांची साथ द्यायचीच. आपल्या दादा हे नगराध्यक्ष झालेच पाहिजे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.